मंडळी, कोकणात एक नवीन सकाळ झाली आहे, पण या सकाळची दृश्य काही फारशी बरी नाही आहेत. या दाखवते. एका रात्रीत इथे सगळा असा पालापाचोळा जमा झालाय. आंब्यांचा सगळा पेर पडलाय. आमच्या लाकडांवर घातलेला जो पत्रा होता तो उडून वाकून बाजूला झालाय.
हा जो समोर दुमडलेला असा एक भाग तुम्हाला दिसतोय तो पत्रा आहे, जो पत्र्याचाच आहे, यंदाच नवीन घातला होता. तर वादळाने तो पूर्ण दुमडून बाजूला पडला आहे, त्यामुळे सफरात भरलेली लाकडं भिजली आहेत.
हा जग्याबाबांचा आंबा आणि त्या आंब्याचे एवढे सगळे आंबे खाली पेर बनून पडलेत. आमच्या ताटात पण आंबे होते, त्यांची पण हीच अवस्था झाली असणार. ही आमची केळ इथून थोडीशी वाकली आहे आणि सगळ्यात जास्त काय झालंय तेही दाखवते. या. रात्री अचानक पाऊस आला तर गवत भिजेल आणि बैलांना काय खायला घालायचं म्हणून बाबांनी त्या खालच्या अडवीवरचं गवत इथे आणून ठेवलं होतं, तर ते सुद्धा भिजलंय. एवढंच नाही तर हे गवत त्या पायऱ्यांवर, समोर तिकडे गार्डनच्या इकडे आजूबाजूला पडलं होतं. आता काकांनी इथला कचरा काढलाय, त्यामुळे ते आपल्याला दिसत नाहीये. लुसी ये. लुसी रात्रभर झोपली नाहीये, एवढी घाबरत होती. आणि हे बघा, आंब्याची ती फांदी तुटून पडली आहे, पण नशीब एवढी साथ देत होतं की दाखवते पुढे काय झालंय. आता हा आमच्या लाईटचा पोल आहे आणि ह्याच पोलावरून सगळ्यांच्या घरी लाईट सप्लाय झाली. ही मेन लाईन आहे आणि जी लाईन ह्या आंब्यांच्या झाडाच्या खालून गेली आहे. आता आंबा कुठचा तुटलाय तर कुठे गेला हा आंबा तुटलाय. नशिबाने एवढी साथ दिली आहे, स्वामींनी एवढंच वाचवलंय की जी फांदी तुटली ती या वायरवरून न येता डायरेक्ट अशी आली, फेकली गेली. त्यामुळे वायरचं काही नुकसान नाही झालंय. आणि खरंच त्यासाठी देवाचे, स्वामींचे खूप खूप आभार. जर ह्या तारांमधून अडकून ती फांदी खाली आली असती तर माहीत नाही किती दिवस घरी लाईट नसती. आणि काल रात्री लाईट गेली होती, त्यामुळे असंच वाटत होतं की कदाचित ती फांदी जी उडाली आहे ती लाईटवरच पडली असणार, वायरवर पडली असणार, त्यामुळे लाईट गेली आहे. पण आज सकाळी उठून बघितलं तर तसं काहीच झालेलं नाही आहे. बाबांनी जी गवताची अडवी रचली होती आणि त्यावर कागद घालून ठेवला होता सेफ साईड, की जर रात्री पाऊस आला तर आपण उठून कागद घालायला येईपर्यंत ते भिजायला नको म्हणून. पण त्या त्याच्यावरचा कागद पण उडालाय. त्याचं काय झालेलं, काल रात्री आम्ही जरा लवकरच झोपलो होतो आणि दहाच्या दरम्यान, आणि साडेदहा पावणे अकरा वाजता ना मोठे स्फोट होत आहेत तसे आवाज आकाशातून यायला लागले. एवढ्या मोठ्या मोठ्याने ढग गडगडत होते, लाईट गेली होती, एवढ्या लख्खपणे विजा चमकत होत्या की अंधारातही एकमेकांचे चेहरे दिसत होते. त्यानंतर पाऊस पडत होता आणि माहीत नाही किती किलोमीटर ताशी वेगाने वारे वाहत होते आणि त्या वाऱ्यानेच हे एवढं सगळं नुकसान केलं आहे. मी आम्ही सगळेच घाबरलो होतो. लुसी तर थांबतच नव्हती, तिच्याजवळ कोणी नसेल तर ती थांबतच नव्हती तिथे. आणि सगळे सगळे रात्री सगळे जागे होते. भीती पण वाटत होती, पण स्वतःला त्यावेळी ब्लेस्ड पण फील होत होतं की निदान आपल्याकडे घर तरी आहे, आपण त्या घरामध्ये तरी सेफ राहू शकतो. पण ज्यांचं काय की ज्यांच्याकडे घरच नाही आहे तर त्यांचं काय.
मंडळी, कोणत्याही संकटात नातेवाईकांच्याही आधी जो धावून येतो ना, तोच खरा शेजारी आणि तोच खरा कोकणी माणूस. इथे पप्पा आणि बाबा तो उडालेला पत्रा व्यवस्थित बसवण्याचं काम करत होते आणि ते बघून जग्याबाबा अगदी धावून आले, न बोलवता आलेत आणि आता त्या तिघांनी काम सुरू केलंय. ही अशी आहेत कोकणी माणसं आणि अशी आहे कोकणातली माणुसकी. त्यामुळे कोकणी माणूस कधीच गरीब नसतो. न बोलवता धावून येतात इथली माणसं आणि याचे अनुभव कोकणात राहणाऱ्या माणसांना नक्कीच आले असतील.
आणि मग तुझा आता वर पुढे.
वर टाकून ठेवतो.
चौकास लोट हात कापत.
मी तर कामाला चालली आहे, पण आज सगळ्यांचंच काम वाढलं आहे. आता वायरमॅनला फोन केला होता, ते लोकांनी लाईट बंद केल्याच्या नंतर ते येतील आणि मगच ती फांदी तोडता येईल. पप्पा सांगत होते मुन्नाच्या घरावरचे पण नळे उडालेत. म्हणजे नळे एवढे जड असतात, आमचा पत्रा तर पत्र्याचा तो तुलनेनं हलका असतो काय, पण नळे जरी जड असतात ना, ते नळे पण उडून गेले, अगदी रस्त्यावर येऊन पडले.
शेणी थापलेल्या त्या पण भिजल्या सगळ्या.
आणि गव्हात
गवत पण भिजलं सगळं, तर झड मारली आतमध्ये सगळी.
काय उडालं? कुठलं उडालं?
तर
लावलं?
व्हाय काय ह्या रस्त्यावर गेले नळे.
हो ते बघितले. लवकर उठला वाटतं तुम्ही.
लवकर म्हटलं आम्ही सगळं मी हॉ हॉलमध्ये होतो.
घाबरले.
घरी चालली आहे मी, पण जाऊ कुठून हा प्रश्न पडलाय, कारण कालच्या वादळाने वाटेवर ही झाडं पडली आहेत.
मी घरी आले तेव्हा वायरमन काका नुकतेच आले होते आणि त्यांनी चिवारी तोडण्याचं काम चालू केलं होतं. त्यावेळी पप्पा, बाबा आणि काका तिघेही घरी नव्हते, त्यामुळे वेदू त्यांची मदत करत होता आणि सोबतीला जग्याबाबासुद्धा आले होते.
सकाळी वायरमॅन आले होते आणि त्यांनी इथे जे सकाळी तुम्हाला चिवे दाखवले होते तर ते चिवे तोडून दिले.
फांदी आता राहिली आहे तोडायची, तर ते म्हणाले की तुम्हीच जरा तोडा, कारण त्यांना दुसरीकडे पण जायचं आहे. हे आमचं जे झालं आहे त्याला मी नुकसान नाही म्हणू शकत आहे. जेव्हा मी इतर ठिकाणाहून जेवढं नुकसान झालं आहे ते ऐकते आहे. आमच्या शेजारच्या गावामध्ये एका वाड्यावर, गुरांच्या गोठ्यावर वीज पडली आणि त्यातून एक बैल दगावला आहे. त्याच गावात दुसऱ्या एका घरी त्या घराच्या मीटरवर वीज पडली आहे, त्यामुळे तिथलं खूप नुकसान झालं आहे. आमच्याच बाजूच्या वाडीत एका घरावरचे सगळे पत्रे उडून गेलेत, सिमेंटचे पत्रे उडून गेलेत. एवढं मोठं वादळ होतं, त्यामुळे ह्याला मी नुकसान नाही म्हणू शकणार. पण अशा पद्धतीने एकूण कालची रात्र होती. मंडळी, वादळ येत असतात, आयुष्याचा भाग असतात, आपल्याला त्याला सामोरं जावंच लागतं, कारण निसर्गापेक्षा त्या वादळामध्ये आपलंच योगदान जास्त असतं. समुद्रामध्ये, अरबी समुद्रात, अटलांटिक महासागरात जिथे कुठे कमी दाबाचा पट्टा तयार होतो, वादळं निर्माण होतात, बरीच कारणं असतात, त्यातलं मला ज्ञान नाही आहे, पण याला निसर्ग नाही, माणूस जास्त जबाबदार आहे. त्यांचे सुद्धा आता ह्या दिवसात हाल होत असतात ना. आपण म्हणतो की काय झालं मेल्या लाईटवाल्यांना, लाईट आत्ताच घालवला नाही, पण त्यावेळी त्यांचा जीव धोक्यात असतो. खरं तर त्या विजेच्या खांबावर चढून सगळं दुरुस्ती करायचं असतं. त्यांचीसुद्धा थोडी काळजी आपण घेतली पाहिजे, थोडासा विचार केला पाहिजे. एक दिवस आपण अंधारात राहू शकतो, पण जर आपल्यासाठी काम करता करता त्यांचं घर अंधारात गेलं तर काय? दाखवायचं हेच होतं की कोकणात सध्या हे चालू आहे. काळजी घ्या सगळ्यांनी, स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची, मित्रमैत्रिणींची, नातेवाईकांची, शेजाऱ्यांची, सगळ्यांचीच काळजी घ्या. कारण जेव्हा गरज असते ना तेव्हा नातेवाईकांच्याही आधी शेजारी आपल्यासाठी येतात. जसं तुम्ही आधी पाहिलं, जग्याबाबा आले होते. तर इथेच थांबते या व्हिडिओमध्ये, भेटू लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ज्यांचं नुकसान झालंय देव त्यांना त्यांच्या दुःखातून बाहेर येण्याचं बळ देवो, लढण्याचं सामर्थ्य देवो, त्यांनाच नाही आपल्या सगळ्यांनाच. कारण लढण्यासाठी या जगात आलोय, संघर्ष करायला आलोय ना.